नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज भव्य दिव्य मायणी येथे मैदान संपन्न झालं आहे. या मैदानाचे संपूर्ण गट मित्रांनो पळून झाले आहेत. आज 3-4 टॉपचे मैदान आहेत मित्रांनो. तर या मायणी मैदानातील काही टॉप नंदींचे टॉप नंदी नक्की कोणत्या समित पळणार आहेत हे व्हिडिओमार्फत बघूया. तर मित्रांनो, संभाजीनगरचा छत्रपती संभाजीनगरचा देवाबाई सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 7वरून पळताना दिसणार आहे. आबांचं पाकऱ्या सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 5वरून पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, सेमी क्रमांक 5मध्ये घरणिकीचा राजा विरुद्ध छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन ही एक मैत्रीपूर्ण लढत होणार आहे. सेमी 5 तास 3वरून लखन सर्जा पळणार आहेत, तर घरणिकीचा राजा सेमी 5 तास 4वरून पळणार आहे. तसेच सर्वात अजून एक टॉपचं सेमी सेमी 3 बकासूर विरुद्ध स्वराज 855 विरुद्ध सासवडकरांचा बादल ही सुद्धा लढत टॉपची लढत आपल्याला बघायला भेटणार आहे. तर अपडेट आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा आणि बकासूर विरुद्ध स्वराज विरुद्ध सासवड बादल ही लढत सेमी क्रमांक 3मध्ये मित्रांनो आपल्याला बघायला भेटणार आहे. तर मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे P3 लाईव्हवरती. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.